तुम्हालाही माहिती आहे का, जगामधील सर्वात उत्तम पौष्टिक, ऊर्जावान व प्युअर अन्न कुठचं आहे, ज्याला आपण सुपरफूड म्हणू शकतो? तर तुमच्या सगळ्यांच्या मनात आलं असेल की मॅडम आज आपल्याला ड्रायफ्रूट जसं की काजू, बदाम, पिस्ताचिओ, मखाना याविषयी बोलणार आहेत. तर खरंच ही ड्रायफ्रूट्स सुपरफूड्स आहेत का? ही सगळ्यांना आपल्यातील सामान्य माणसांना पण अफोर्ड होऊ शकतात का? तर नक्कीच नाही. मी आज जे सुपरफूड सांगणार आहे ते खूप वेगळं आहे आणि तुम्ही नक्कीच ह्याच्याविषयी तुम्ही पूर्वी कधीही ऐकलं नसाल. तर हे जे सुपरफूड आहे ते एवढं न्यूट्रिशियस आहे, त्याच्यात ऊर्जा असते, त्याचबरोबर त्याच्यामध्ये नवीन जीवनाची सुरुवात झालेली असते. आणि हे जर तुम्ही सुपरफूड रोजच्या रोज आहारामध्ये सेवन केलात तर मी गॅरंटी देऊन सांगते की कुठच्याही बाहेरून हेल्थ सप्लिमेंटची तुम्हाला गरज लागणार नाही, कारण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कॅल्शियम, आयरन, व्हिटॅमिन, मिनरल्स, त्याचबरोबर अशी बरीच पोषक तत्त्व असतात जी आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. हे एक उत्तम सुपरफूड आहे. नक्कीच तुम्ही हे अन्न आहारामध्ये एक 15 ते 20 दिवस ठेवून बघा व तुमचं शरीर किती हलकं वाटेल, तुम्हाला एक आतून वेगळीच एनर्जी मिळेल, हे तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा, कारण मी ह्याचा अनुभव घेतलेला आहे. तर आज आपण बोलणार आहोत ते म्हणजे स्प्राउटिंग. तर तुम्ही म्हणाल की स्प्राउटिंग म्हणजे मोड आलेली कडधान्य आणि तृणधान्य जी आजकाल आपण सगळेजण वापरतो. तर मी जे सुपरफूड सांगणार आहे ते हे पण नाही, हे ह्याच्यापेक्षा पण ते वेगळं आहे. आपण बरीच जण मोड आलेली कडधान्य, तृणधान्य आहारामध्ये वापरतो. हे पण एक प्रकारचं चांगलं अन्न आहे, ह्याचा पण तुम्ही आहारात समावेश करात. जसं की वाटाणे, हरभरे, मूग, मटकी, त्याचबरोबर तृणधान्य जसं की नाचणी, बाजरी, मका यांचा आजकाल आपण आहारामध्ये समावेश करत आहोत आणि ते खरंच हेल्दी फूड आहे. पण मी जे सुपरफूड सांगणार आहे ते म्हणजे vegetables sprouts. तर तुम्ही म्हणाल की vegetables sprouts म्हणजे काय? तर बऱ्याच ज्या पालेभाज्या येतात त्यांच्या बिया, जसं की लाल भाजी, मुळा, मेथी अशा प्रकारच्या विविध पालेभाज्यांच्या बिया घ्या, त्यांना भिजवा आणि त्यांना मोड काढा. त्यांचे मोड जवळजवळ 2 ते 3 सेंटीमीटर त्यांना मोड आले की ह्या ज्या स्प्राउटेड व्हेजिटेबल्स आहेत ह्यांचा तुम्ही आहारामध्ये सॅलडच्या रूपामध्ये किंवा कच्च्या रूपामध्ये समावेश करा. तुमचं शरीर तुम्हाला आतून हलकं वाटेल, तुम्हाला एक आतून वेगळ्या प्रकारची ऊर्जा आल्यासारखी वाटेल आणि तुमचं पूर्ण जे न्यूट्रिशन असतं ते तुम्हाला ह्याच्यामधून मिळणार आहे. दिवसातून 2 ते 3 वेळा तुम्ही ह्यांचा आहारात समावेश करू शकता. त्याचबरोबर हे पचायला अतिशय हलकं असतं, जसं की कडधान्यांचे मोड sprouts किंवा तृणधान्यांचे sprouts पचायला जड असतात, पण हे जे vegetable sprouts आहेत ते पचायला पण अतिशय हलकं असतात आणि ह्याच्यात एक जीवनाची सुरुवात झालेली असते, ज्याच्यामुळे तुम्हाला जे तुम्ही भाज्या खाता त्या ऑर्गॅनिक नसतात, त्याच्यावर खतांचा मारा केलेला असतो. त्याचबरोबर ज्या तुम्ही भाज्या खाता त्याच्यापेक्षा 20 ते 30% जास्त न्यूट्रिशन तुम्हाला ह्या व्हेजिटेबल स्प्राउट्समधून मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही या अन्नपदार्थांचा आहारामध्ये समावेश केला तर तुम्हाला ऑर्गॅनिक, प्युअर, त्याचबरोबर नैसर्गिक हेल्थचा बेनिफिट्स तुम्हाला मिळणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि या